महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, जय जिजाऊ, जय शिवराय. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, स्त्री शिक्षणाचे उद्धारक महात्मा ज्योतिबा फुले, स्त्री शिक्षणाची जननी माता सावित्रीबाई फुले, जिच्या महान त्यागामुळे बॅरिस्टर, शिल्पकार, घटनापती घडले, कोटी कोटी दीनदुबळ्याच्या गळ्यातील मौल्यवान दागिना झाल्या, अशा माता रमाई, इथे जमलेले बौद्ध उपासक उपासिका, माझ्या बंधू भगिनी, आज 3 जानेवारी महिला मुक्ती दिन. स्त्रियांना अज्ञानाच्या अंधकारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे नेणाऱ्या माता सावित्रीमाई फुलेंचा जन्म झाला सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी. त्यांचे वडील खंडोजी नेवसे पाटील व आई रुक्मिणीबाई. त्यांना एकूण 4 भावंडे होती. सर्वात मोठ्या सावित्रीबाई होत्या. त्या लहानपणापासून खूप जिद्दी होत्या, धाडशी होत्या. झाडावर चढणे, विहिरीच्या पाण्यात उड्या मारणे, मारखुंडे बैल पकडणे, आपल्या वयाच्या मुलामुलींची भांडणे सोडवणे हे त्यांना आवडत असे. एकदा मैत्रिणीबरोबर त्या शिरवळच्या बाजारात गेल्या असता त्यांना एका इंग्रज अधिकाऱ्याने एक पुस्तक भेट दिले. त्या म्हणाल्या, मला लिहिता वाचता येत नाही. त्यांनी घरी आल्यावर ती चित्रे न्याहाळली. त्या पुस्तकरूपानं त्यांचं भवितव्य त्यांना हाका मारत होतं. एखाद्या व्यक्तीला सोन्याचा हंडा मिळाल्यावर जेवढा आनंद होतो त्याहीपेक्षा कितीतरी पटीने त्यांना आनंद झाला. 9 वर्षाच्या वयात प्रथेप्रमाणे त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. 1840 साली ज्योतिरावांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले. त्यांची शिक्षणाची जिद्द, चिकाटी पाहून ज्योतिरावांना खूप आनंद झाला. अहमदनगर स्कूल व मिचलेबाई स्कूल पुणे येथे त्यांनी अध्यापनाचे शिक्षण घेतले आणि मुलींना शिकवायला त्या प्रथम पुढे आल्या. तेव्हा सनातनी लोकांनी त्यांना खूप त्रास दिला. कोणी त्यांना शेणगोळे, दगड धोंडे मारले, चिखल फेकून मारले. त्यावेळी सावित्रीबाई फुले पिशवीमध्ये एक साडी सोबत ठेवायच्या. 1848ला ज्योतिबा फुलेंनी पुण्यातील पहिली शाळा सुरू केली. तेथे सर्व जातीतील मुलींना समान शिक्षण व वागणूक दिली. लोक सावित्रीबाईंना धर्मबुडवी महारीण म्हणायचे. हिच्यामुळे जग बुडेल, धर्म बुडेल, मोठे संकट येईल, मोठा अनर्थ घडेल असे म्हणत त्यांना झुगारून न जुमानता अन्यायावर प्रतिकार करत त्या पुढे गेल्या व मुख्याध्यापिका पहिल्या भारतीय शिक्षिका ठरल्या. गोरगरिबासाठी, दलितांसाठी, अस्पृश्यासाठी शिक्षिका ठरल्या. गोरगरिबासाठी, दलितासाठी, अस्पृश्यासाठी त्यांनी खूप कष्ट सोसले. विधवा व त्यांच्या मुलांना त्यांनी सांभाळले. 1898 साली मरणाच्या पावसाचं आलं आणि प्लेगच्या साथीमध्ये त्या रोग्याची सेवा करत राहिल्या. महाराजा पांडुरंग गायकवाड नावाच्या मुलाला त्यांनी आपल्या खांद्यावर घेतले आणि यशवंताच्या दवाखान्यात घेऊन जात होत्या. अशातच त्यांच्या अंगात ताप भरला आणि त्या तापानं भयंकर रूप धारण केलं. प्लेगचा संसर्ग त्यांनाही झाला. शेवटच्या श्वासापर्यंत दीनदुबळ्यांची, अनाथांची सेवा करत राहिल्या. लढल्या त्या, थांबल्या, ज्योतीची ज्योत होऊन शेवटपर्यंत जळत राहिल्या. शेवटी म्हणून म्हणते, धन्य ते ज्योतिबा आणि धन्य त्या सावित्री, धन्य ते ज्योतिबा आणि धन्य त्या सावित्री. शूद्र अस्पृश्य स्त्रिया अज्ञानाच्या अंधकारात जळत होत्या कितीतरी काळापासून दिवस अन रात्री. चंद्रसूर्य जोवर आहेत तोवर अजरामर राहो तुमची कीर्ती. तुम्हाला काय म्हणावं आई, माय, माता, जननी की जन्मदात्री. तुझ्या ज्ञानानं आज सुखावली आई तुझी पुत्र आणि पुत्री. जळणाऱ्या ज्योतीची ज्योत होऊन जळलीस ग माई तू सावित्री. जळणाऱ्या ज्योतीची ज्योत होऊन जळलीस ग माई तू सावित्री. जळणाऱ्या ज्योतीची ज्योत होऊन जळलीस ग माई तू सावित्री.